Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
स्वयंसेवक आहेत किंवा दुसऱ्या नागरिक आहेत, ते कशा पद्धतीने आपल्या धोक्याची सूचना मिळाल्यानंतर कशा पद्धतीने जमिनीच्या काही व्हॉलेंटियर आहेत, ते समजवतात, वॉर्डन जे आहेत त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात की कशा पद्धतीने तुम्ही. तर या ज्या पोझिशन घेतलेल्या आहेत, छाती जमिनीच्या थोडंसं वर असायला पाहिजे, तोंडाला जास्त वेळ बसू नये. त्याच्यामुळे आपण दुसरा एक असा ब्लास्ट झालेला आहे किंवा बॉम्बस्फोट झालेला आहे, असा दुर्घटना झाली, त्या घायाळ होती किंवा काही डेड बॉड्या सुद्धा होती. आता हे जे वॉर्डन हे दाखवतात, अशा पद्धतीने सामान्य नागरिक त्या टीम आलेला आहे, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे जखमा झालेल्या आहेत, असं आपण वॉर्डन चेकिंग करणार, त्यांना कुठल्या पद्धतीचे जखम झालेले आहे, कशा पद्धतीने त्यांना ट्रीट केलं पाहिजे, त्यांना कशा पद्धतीने हँडलिंग केलं पाहिजे, त्यांना कशा पद्धतीने उचलून जर इमर्जन्सीच्या वेळेस अशा झाल्यानंतर त्यांना डेपोमध्ये घेऊन नेलं जाईल. हा एक जो आहे त्याला उचलून नेलं जात आहे, पहिला व्यक्ती नेलेला आहे. त्याच्यानंतर हे क्लोथ लिफ्ट ज्याला म्हणतो आपण, कपड्याच्या सहाय्याने त्याला कशा चादरीच्या पद्धतीने त्याला उचललेलं आहे. अशा पद्धतीने कुठलाही इक्विपमेंट नसताना त्याला हे केलेलं आहे. एक हा इथे पाठीवर पिकअप बॅग पाठीवर सावकाश. जर आपल्याकडे स्ट्रेचर असतील तर स्ट्रेचरवर कशा पद्धतीने न्यायचं आहे. तर काही महिला भगिनी आहेत, किंवा व्हॉलेंटियर आहेत ते त्यांना कशा पद्धतीने उचलून लोड करायचं आहे. इकडे एक महिला ज्या आहेत, व्हॉलेंटियर आहेत, आपले वॉर्डन आहेत, त्यांनी कशा पद्धतीने सिव्हिल डिफेन्सचे वॉर्डन आहेत, सेफ डिस्टन्स जे आहे दूरवर आहे त्यावेळेस फोर हँड सीट केली जाते. आणि त्याच्यानंतर दुसरं जे आहे टू हँड सीट, म्हणजे ज्याला चालायला प्रॉब्लेम आहे, ज्याला सीटला किंवा बॅक साईडला मार लागलेला, त्याला टू हँड सीट ते कशा पद्धतीने नेतात हे वॉर्डन जे आहेत, प्रशिक्षित आमचे वॉर्डन आहेत. त्याच्यानंतर हे फिरवा. शिडीवरून वरून खाली आणणं किंवा खालून वर नेणं अशा पद्धतीने हे फायरमन जवान जे असतात. आता त्यांनी खाली समजा आणलं वरून, पहिल्या माळ्यावरून दुसऱ्या माळ्यावरून, आता त्याच्यानंतर हे स्ट्रेचरवर त्याला झोपवत आहेत. त्याच्यानंतर पुढे त्याला ट्रान्सपोर्टिंग केलं जाईल. काय त्याला नेमकं झालेलं आहे ते बघून त्यानुसार हे जे वॉर्डन असतात ते अशा पद्धतीने हे तीन लोकांनी जे स्ट्रेचर उचललेलं आहे, तीन जेव्हा असतात त्यावेळेस दोन मागे असतात रेस्क्यूवर आणि एक पुढे असतो. अशा पद्धतीने आपल्याला हे काही फायर लागल्यानंतर ती फायर विझवण्यासाठी त्यांना सुद्धा फायर ब्रिगेडला कॉल केलेला आहे. तर ती फायर विझवण्यासाठी ते कशा पद्धतीने बघतात, ते पोर्टेबल आपलं हे हा पंप आहे आणि त्या पंपच्या सहाय्याने त्याची विंड डिरेक्शन बघायची आहे, त्याच्या अपोजिटला जायचं आहे, विंड डिरेक्शनच्या अपोजिटला जायचं आहे आणि ती फायर विझवायची आहे. अशा मोटरसायकलवर जे जे आहे आणि ते कशा पद्धतीने ते जवान जे आहेत ते आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतात, त्यांनी ती आग विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर, सायरन वाजवा ना.
हे जे आहे आपण प्रात्यक्षिक करतो, प्रत्यक्षात जर असे सिच्युएशन झाले त्यावेळेस अशा ज्या आगी लागतात त्यावेळेस कशा पद्धतीने आपण आग विझवू शकतो. हवेची दिशा बघा, हवेची दिशा बघा जरा थोडंसं, हवा कुठल्या दिशेने आहे, विंड डिरेक्शन बघा आणि त्याच्यानंतर मग तो विझवण्याचा प्रयत्न करा. त्याच्या अपोजिट दिशेला जायचं आहे. ते कशा पद्धतीने जे एबीसी मिश्रण आहे, एबीसी टाईप, त्याच्यात मोनो अमोनियम फॉस्फेट नावाची पावडर असते पिवळसर रंगाची, एक सुंदर असं पुतळा त्यांनी दाखवले आहे. सहभागी.
माता की वंदे, वंदे, वंदे. धन्यवाद, धन्यवाद. आपण सर्व इथे आले.
जय हिंद. मी विजय जाधव, उपनियंत्रक, नागरी संरक्षण, नवी मुंबई समूह ठाणे. केंद्र शासनाच्या आदेशाप्रमाणे काल भारतातील 800 जिल्ह्यांपैकी 244 अधिक 150, जवळजवळ 400 जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल करण्यात आले.
आणि आपण महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांपैकी काल कल्याण येथील मॅक्सी ग्राउंड येथे मॉकड्रिल घेतला आणि आज ऐन वेळी माननीय जिल्हाधिकारी तथा नियंत्रक नागरी संरक्षण यांच्या मान्यतेने उल्हासनगर येथील ही जागा निश्चित केली आणि आज आपण हा मोठ्या प्रमाणात ज्यामध्ये पोलीस, फायर, महसूल, महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी आणि इतर सर्व यंत्रणेने सहभाग घेतला, ज्यामध्ये सिव्हिल डिफेन्स मार्फत हा मॉकड्रिल सादर करण्यात आला. याचा मुख्य उद्देश हे आहे की अटॅक झाला किंवा काही दुर्घटना झाली तर त्यात पब्लिक, आम नागरिकांनी घाबरू नये. त्यात शासन प्रणाली आपल्याशी सोबत आहे, आपणास काही होणार नाही हे दाखवणं, हे त्यांना दर्शवणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.